नमस्कार मंडळी, आज पुन्हा आपण आलोय समुद्रावर. आज आपण वेगळंच काहीतरी म्हणजे कोचं काढायला आलोय. कोचं म्हणजे कलच, कलच बोलतात त्याला, मेरावळा, ते काढायला आलोय. तर आज भरपूर मंडळी आहे बघा, एवढं सर्वजण आलेलो आहोत. पाणी सुकलेलं असेल, आज पाण्यात बुडून वगैरे असं उतरून ते काढावं लागतं कलच. दाखवतो तुम्हाला कसं काय करतात ते. चला बघू किती भेटतं ते आपल्याला काढून. तर मंडळी आपण आलेलो आहोत, नेहमीचीच वाट आहे, काल आपण गेलो तीच वाट. पण ना हे बघा खालचा समुद्राचं पाणी पण भरपूर खाली गेलेलं आहे. हे बघा मंडळी, आपण पोचलेलो आहोत समुद्रावर. हे बघा आता इथून थोडंसं खाली गेलं की पाण्याजवळ पोचणार. दाखवतो तुम्हाला कसं काढतात ते मिरवळा. आज नवीन व्हिडिओ बघायला भेटणार आहे, मिरवळा कसा काढतात. खूप टेस्टी असतो हा. बघू पाणी पण चांगलं सुकलेलं आहे. हे चला लवकर, हे चल लवकर. हे बघा ही आपली मंडळी आहे आणि पडलो असतो आता इथं. लोकेशन बघा मंडळी, लोकेशन बघा इथलं, एक नंबर लोकेशन आहे. इथे आपण आता ते हे काढणार आहेत मेरवळा.
कोची आणतात.
दाखव.
हे अतूर अंड्याच्या पाण्याबरोबर खाली पडशील. इथं ऊस किती आहे माहिती आहे? होय.
दाखवलं काढलं का?
दाखव.
दाखव. तर मग आपल्याला हे बघा मेरावळा भेटलेला आहे. हा बघा असा असतो, त्याचे काटे काढतात आणि आतमधला मग एक मांसल भाग असतो तो काढला जातो.
Yellow colour.
तर बघू आपल्याला किती भेटतं. येलो कलरचा आतमध्ये मांसल भाग असतो. जा तू वरती नेऊन ठेव. थांब आधी थांब, ही काढता अजून थैया का. जर बाबू वरती नेऊन ठेव.
त्या पकड हातात, साफ काय करू नको थांब.
ह्यांनी काय आता जमत नाही माझं काढून.
ते बारके मेरोळ हेच ना रे.
मोठी असतात ते लय काट असतात.
हे पाणी येत नाही हा.
मोठी शाप अशी कमळासारखी ना पुन्हा पाकळ्यासारखी.
हे ह्याच्यात रवलेला काढ तर हे येलो भाग काढ करा
तू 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 पट पट पट
कोणती तरी दिले सगळे.
तर तर आता
हे छान पकडला नाही.
ना
चोर ना यो.
दाराच्या आहे तो डबो भरून तोंडार मारीत नेऊन भोसडीच्या नाही भेटणार नाही.
ह्याला चटके कसले पाण्यात लागतात धरा माती का
शाप आई भरून टाकला भाजून शाप.
चटके कसला
हम्म भरलेला
ते अर्ध तास लागला ते सगळं सगळी काढून घेऊन येऊ वरती.
तुला संध्याकाळचो पण एक कंटेंट पकड.
बघा मंडळी, कोचा कोचा मेरावळा सगळ्यात टेस्टी समुद्रातील. सहजासहजी भेटत नाही, भरपूर मेहनत करावी लागते. जर राजा हे
धरणा खाज उठता.
धरणा नाही झरमा.
धर्मा मग काय लागतंय का? काय होतं त्याने?
हा
ऑक्टोबस म्हणतात ते ऑक्टोबस लागला की ते सुचता ना हात.
तो बस खाता नाही.
हा
तो अजून एक भेटलेला आहे. ठीक आहे, पण तू धर. चला पटापट चला पुढे.
बघा केवढा मोठा डेंगा बघा
राजू दाखव, राजू दाखव.
डेंगा बघा तो.
काल
तर मंडळी अजून एक आपल्याला भेटलेला आहे, हे बघा
समोर समोर आतमध्ये
कलच मेरवळा. एवढा टेस्टी असतो ना, खूप टेस्टी असतो. आणि हा फक्त जेव्हा अमावस्या पौर्णिमा अशी मोठी ताण असतात ना, मोठी ओटी बोलतात, त्यावेळीच भेटतो, तेव्हाच काढावा लागतो. हा आणि
बोललेलो हा.
असं फुटून पण येतं, ते फुटून पण काढावं लागतं. बघा हे बघा आतमध्ये जो येल्लो पार्ट दिसतोय ना, तो मांसल पार्ट खाण्यायोग्य असतो. राजा दाखव जरा त्यांका कसं असतं तो पार्ट. हे बघा त्याच्यात भरपूर आहे, तर असं पण तुटून वगैरे येतं भरपूर. काढायला खूप मेहनत आहे ती. कीचं पण आलंय बघा असं पूर्ण तुटून.
ऐ बंद साईड दे
त्याच्यातलं आता काढून दाखवतो तुम्हाला बघा कसं दाखवते, दाखव ना ते काढलेलं दाखव ना. हे बघा
छोटे हो
ओ हे बघा अक्क एकदम
हो
बोल माझ्या म्हणजे दोन शब्द तुमचे पण लेक्चर.
कॉच कॉच.
हो हो.
अजून एक आवडतं
माफ
मेलन तुमका सांगतोय बघा म्हणून.
राप म्हणताय तर ऐकत नाही.
राप ये ना तू मी का. हे बघा मंडळी हे सुद्धा तुटून आलंय. तर घे, एवढी मेहनत करावी लागते याला. आणि याचे काटे जे असतात ना ते जर हातात घुसले तर डायरेक्ट पॉइझन होतं, त्यामुळे एकदम सांभाळून काढावं लागतं.
माका उतरूचा लाग ते बाल्टी हा बघा त्या जाऊन पाणी
काय काय पार्टचं सगळं निघून गेलंय खालीच.
कुठला लगेच दोन दोन दिवसांनी टाकतो नको व्हिडिओ
हम्म. अरे उभो होता आईचा पाण्यात जास्त वेळ आहे म्हणून की काय.
दाबू दाबू असो
मंडळी हा बघा आलेला आहे. खूप प्रयत्नानंतर एक दहा मिनिटं लागली काढायला एक एक.
सरळ ते गेलेले पावर येते.
चौथा ना. बघा मंडळी अजून एक काढलाय फोडूनच, कारण ते भरपूर असं गॅप मध्ये फसलेलं असतं, तर ते फोडून काढण्याशिवाय पर्याय नसतो. कधी कधी एखादं येतं चांगलं, नाहीतर मग फोडूनच काढावं लागतं.
गुब्बू
मंडळी अजून एक आहे आतमध्ये, तर ते बुडून काढावं लागणार आहे. बघू भेटतंय का.
मी जाऊ वर.
नाही थांब तू.
ते तोडलं तरी जिवंत आहे ते. हा भोंगळा ना लक्षात नाही.
हे समजला कसा रे हा तो राजाचा?
अरे टोकतात ते टोकतो.
काटे काटे लागतात ते पायाचे, असे असे जरा असे झाल्यासारखं पायाचे.
हाय काय याच्यात?
हा हा भरपूर
बाबा पाणी किती खोल आहे.
येल्लो घ्यायचा आहे आपल्याला.
पण तो खायला आला.
ते आसपास बघूया परत.
का आला अडकला बरं आता दिला अर्धा
थांब.
बापा रे केवढा होता,
धर, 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 धर. पडणार मी खाली. बापरे केवढा होता बघ,
केवढा मोठा होता गो.
झाला विसला
गेला होता सगळा अजून.
खाली.
एवढा मोठा लाट आला बघितला. खराव मी आता वडला नसता पुन्हा खाली.
हा बघ
बाबा माझे ऐता वरचा का दिला ऐता का दिला बघ.
बापरे. हा
होल पडला जरा.
दाखव राजा व्हिडिओ मध्ये.
Big size big.
हे तू तू काय एवढं मोठं भेटलेलं आहे चांगलं, मोठंच्या मोठं.
हो हो
हळू.
गेलं.
हा
तर मंडळी आपल्याला इथे एक भेटलेलं आहे.
Big size.
हे बघा मस्त चांगल्या साईजचं भेटलेलं आहे. थोडंसं जखम झालेली आहे बघा, तुटलेला. तर घे.
काढला.
बाप रे
म्हणजे केवढा असा तर अंदाज काढ.
Big size big size very big. एक नंबर
बोल त्याच्यात.
एक नंबर, मस्त एकदम बिग साईज होता.
आता ह्या बुडून काढतं काय आधी?
तर मंडळी इथली काढली थोडीफार, लाट मोठी येते म्हणून आम्ही आता दुसऱ्या स्पॉटवर चाललो. चला त्या स्पॉटवर जाऊ. हे चला फटाफट चला. चाबी कुठे? हे बघा मंडळी, एक नंबर असं भेटलेलं आहे.
तिकडनं कर ना समोर.
मंडळी आपल्याला कोचासोबतच मोठी पण भेटलेले आहेत. हे बघा मस्त साईजचा, चांगल्या साईजचा मोठा आहे. चल तिकडे जा, चल. भरपूर मोठी भेटलेले आहेत. चला बघू आता कुठे काय भेटतो. त्याला मोठी मोठ्या भेटलेला आहे परत एकदा. हे बघा.
ठीक दिय ठीक आहे.
अरे तू उतार. हा बघा चांगल्या साईजचा मोठा आहे. बघा याला मोठा भेटलेला आहे भूषणला. अरे पकड बर जा लवकर. हे बघा याला मस्त भेटला. दाखव भूषण, मस्त साईजचा. मंडळी आपल्याला एक बिना डेंग्याचा भेटलेला आहे मोठे. हे बघा केवढा मोठा आहे बघा, चांगल्या साईजचा, पण त्याला डेंगेच नाही. तर बिना डेंग्याचा. मंडळी आपल्याला अजून एक मोठ्या भेटलेला आहे. धर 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 भूष धर.
ठीक दिया
सांग. हे का बघा,
बाहेर काढ. बाहेर टाक. अरे पळालो पळालो तू. मंडळी बिग साईज भेटलेली आहे.
बघा अजून एक चांगल्या साईजचा मोठा भेटलेला आहे. धर. अरे उघड.
उघड.
शी गर्दी घाणी. हा तो.
ती दाखवतोय मिलस तू घाण काय रांडेच्या.
का ना ती काळी वरची.
तर मंडळी आपलं कोचा काढून झालेले आहेत, म्हणजे मेरावळा काढून झालेला आहे आणि आपण निघतोय आता घरी जायला. हे बघा सगळी मंडळी इथे बसली आहे. तर तुम्हाला दाखवतो मी किती भेटलेला आहे आपल्याला मेरावळा. आणि त्याच्यासोबतच आपण मोठ्या पण काढलेल्या आहेत, म्हणजे मोठी म्हणतात त्या का आमच्या इकडे. चला,
आणि ही भाताची आंधळी काय?
तर हा बघा, हा आहे मेरवळा. याला कलच बोलतात, कोचा बोलतात, मेरवळा बोलतात. तर हा खूप टेस्टी असतो खायला, मटणासारखा शिजवतात, जसं चिकन वगैरे बनवतात. आणि हे मुठी आहे, मुठी आपल्याला भरपूर भेटलेले आहेत, मोठे मोठे मुठी आहेत. हे बघा,
मजाच मजा.
हे बघा,
चल आता.
ही भरडाची गाय. तर मंडळी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला आता भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.